नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्थी या दिवशी आणि सन दोन हजार सातपासून गोपाळकाला निमित्ताने मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यासाठी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आता सन दोन हजार चोवीसमध्ये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना तिसरी स्थानिक सुट्टी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन निमित्ताने दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय तसेच निमशासकीय कार्यालयांना लागू राहणार आहेत.